Hello parents, teachers and students. Zankar is bringing you complete syllabus of third standard on our YouTube channel. So please subscribe our channel and don't forget to share with other parents and students.
पाठ तिसरा, पडघमवरती टिपरी पडली. पडघम म्हणजे चामड्याचं किंवा कातड्याचं एक वाद्य. या ठिकाणी दिसतंय ना तसंच. टिपरी पडली म्हणजे त्यावर टिपरी कुणीतरी वाजवली. आता ऐकूया हं. पडघमवरती टिपरी पडली, तडम तडतड तडम, कौलारावर थेंब टपोरे, तडम तडतड तडम. कवी काय सांगतोय माहितीये की पडघमवरती जेव्हा आपण टिपरी वाजवतो तेव्हा कसा आवाज येतो? तडम तडतड तडम. आणि जेव्हा आकाशातून पाऊस कोसळत असतो त्यावेळेला कौलाच्या छतावरती टप्पोरे म्हणजे मोठे मोठे थेंब पडले की तसाच आवाज येतो. कसा? तडम तडतड तडम. म्हातारी हरभरे भरडते, ढगात गडगड गडम. जेव्हा एखादी बाई जात्यावरती हरभरे असे जाडसर दळत असते त्यावेळेला जात्याचा आणि त्या हरभऱ्यांचा कसा आवाज येतो? तसा आवाज ढग गडगडले की येतो. थेंबासोबत वीज कोसळे, कडम कडकड कडम. आणि आकाशातून नुसता पाऊसच कोसळत नाहीये, त्याबरोबर वीज सुद्धा कोसळतीये. आणि ती वीज कशी कोसळतीये? कडाड आवाज करून. थेंबा भवती जलात उठली, तरंग थरथर तरंग. पाण्यामध्ये जेव्हा हे पावसाचे थेंब पडतात तेव्हा शांत असणाऱ्या पाण्यामध्ये असे तरंग उठतात, असे गोल गोल गोल. आणि त्या तरंगांची थरथर बघायला फार आनंद येतो. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. आणि जेव्हा पाण्यातले असे तरंग उठतात की नाही, त्याच वेळेला अंगणामध्ये सगळी लहान मुलं मुली नाच करायला लागतात आणि अंगणामध्ये आनंदाचे असेच तरंग जिकडे तिकडे पसरताना दिसतात. पाऊस धारा मध्येच वारा, पान पान सळसळून. या पावसाच्या धारा कोसळत असतानाच मध्ये सोसाट्याचा वारा सुद्धा वाहतो आणि त्यामुळे प्रत्येक पान आणि पान सळसळ सळसळ असा आवाज करायला लागतं. धरतीच्या रंध्रारंध्रातून संगीत आले जुळून. धरती म्हणजे आपली जमीन आणि रंध्र म्हणजे भोक.
जमिनीवरती जी माती असते की नाही, त्या मातीमध्ये छोटी छोटी भोकं असतात आणि जमिनीवरच्या ह्या मातीच्या बारीक बारीक कणामधून सुद्धा सगळीकडे इतका आनंद पसरला असतो की असं वाटतं की ही धरती आनंदाने आपल्याबरोबर गाणं म्हणतीये. यानंतर स्वाध्याय. काय झालं आणि कसा आवाज आला ते सांगा. पडघमवरती टिपरी पडली. कसा आवाज? तडम तडतड तडम. ढग गडगडू लागले. कसा आवाज? गडगड गडम. वीज कोसळली. कसा आवाज? कडम कडकड कडम.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.